खर्च कमी करू नका, उत्पन्नाचा मार्ग वाढवा. भारतातील सर्वात मोठ्या सरकारी जीवन विमा कंपनी LICचे विमा सल्लागार व्हा. स्वतःचे उत्पन्न स्वतः ठरवा, आकर्षक कमिशन मिळवा. स्वतः सर्वांगीण विकास तसेच आर्थिक प्राप्तीची अमर्याद संधी. कामाची वेळ, पद्धत व कामाचं नियोजन स्वतः ठरवा व त्यानुसार अंमल करा. मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण, कोणतीही गुंतवणूक नाही. पात्रता किमान 10वी 12वी पास, वय 18 वर्ष पूर्ण, ट्रेनिंग व परीक्षा पास होणं आवश्यक. संपर्क अरविंद बगाडे, विकास अधिकारी LIC. Mobile number 9422419903, 8208096716.
ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरात दख्खनचा राजा श्री ज्योतिबा राजाची चैत्र यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न व कर्नाटक सीमा भागातील सर्व सासन काठ्या चैत्र यात्रा संपून आपल्या मूळ गावी सुखरूपपणे काल परतल्या. श्री क्षेत्रवाडी रत्नागिरी येथे दख्खनचा राजा श्री ज्योतिबा यांच्या चैत्र यात्रेनिमित्त सीमा भागातील अनेक खेड्यातून भेटीसाठी सासन काठ्या वाडी रत्नागिरी येथे पायी प्रवासाने प्रत्येक वर्षी जात असतात. त्याप्रमाणे यावर्षीही या सासनकाठ्या चैत्र यात्रेनिमित्त जाऊन आपल्या भक्तिभावाने ज्योतिबा राजाची सेवा करून आपल्या मूळ गावी काल मार्गस्थ झाले. या सासनकाठ्या पायी प्रवासाने वाजत गाजत जातात. त्यामुळे किमान 4 ते 5 दिवसाचा पायी प्रवास ज्योतिबाच्या भक्तांना करावा लागतो. त्यात उन्हाचा कडाका, वळीव पावसाची हजेरी, पिण्याच्या पाण्याची टंचाई, त्यामुळे भक्तांना या सर्व अडचणीवर मात करून दख्खनच्या राजाची सेवा पूर्ण करून सुखरूपपणे यावे लागते. या सीमा भागातील सर्व ज्योतिबा भक्तांची शासनाकडे एकच मागणी आहे की वर्षभर शासनकाठ्या योग्य रीतीने पूजा अर्चा करून सांभाळाव्या लागतात, त्याचा खूप खर्च भरपूर आहे. त्यामुळे त्यांना शासनाने आर्थिक मदत द्यावी आणि त्यांना सहकार्य करावे, असंही या यात्रेतील भक्तांनी आपले मत व्यक्त केले. सीमा भागातील सदलगा, मलिकवाड, एकसंबा, बोरगाव या भागातील किमान 70 ते 80 सासनकाठ्या या चैत्र यात्रेनिमित्त वाडी रत्नागिरी येथे यात्रेसाठी गेलेले असतात. त्या आपल्या मूळ गावी काल पोहोचल्या. या सासनकाठीसोबत किमान 50 ते 60 महिला व पुरुष भक्तगण असतात. वाटेत देवाची भक्ती करत जेवण, चहा, नाश्ता आणि मित्रत्वाचा एकोपा, देवाची गाणी व शासनकाठी नाचवणे यातून आनंदप्राप्ती या सर्व गुणांचा संगम या ठिकाणी या ज्योतिबा राजाच्या यात्रेमध्ये पाहावयास मिळतो. यामध्ये 30 ते 40 वर्षापासून पायी जाणारे भक्त आपल्या वयाचे 80 ते 90 वर्ष ओलांडले तरी ते पायी प्रवास करून ज्योतिबावर आपली भक्ती आहे हे दाखवून देतात. हे एक आगळं वेगळं वैशिष्ट्य या ज्योतिबा चैत्र यात्रेचं मानावं लागेल. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.